नमस्कार, Sunil Mane Baagisochमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, दिल्लीत पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे. बजेट लोकांसमोर सादर करण्यात आलंय, संसदेत सादर करण्यात आलंय. आणि एक गंभीर विषयाकडं मला असं वाटतं देशाने पुढच्या काळात लक्ष द्यायची गरज आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना देशातल्या सर्व संपादकांची शिखर संस्था असलेल्या एडिटर्स गिल्ड या संस्थेने पत्र लिहिलंय. ते पत्र काय? मोदी सरकार, म्हणजे आता ते एन डी ए सरकार आहे, मोदींच्या नावाने सरकार जाहीर करणं हे आता बंद झालंय. एन डी ए सरकारने, मोदींच्या नेतृत्वाखाली जे सरकार चालू आहे त्या सरकारने देशभरातल्या माध्यमांची गळचेपी करण्यासाठी, डिजिटल माध्यमांवर लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी, राजकीय सामाजिक विषयांना तोंड फोडण्यासाठी जे लोक काम करतात त्यांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष पुढच्या काळात कारवाई करता येईल, धमकावता येईल अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण करण्यासाठी, नियंत्रण त्यांच्यावर ठेवण्यासाठी कायदे करायचं आणि कायद्यांमध्ये अमेंडमेंटमध्ये बदल सुचवण्याचे काही गोष्टी संसदेत आणण्याचा कार्यक्रम सुरू केला आहे. हे आपल्याला मी वाचून दाखवतो काय विषय आहेत. Digital Personal Data Protection Act, Press and Registration of Periodicals Act, Broadcasting Services Regulation Bill and Amendments. यात जे कोणी काही ब्रॉडकास्ट करेल, लोकांपर्यंत मांडेल, त्याच्यावर नियंत्रण आणायचा मोदींचा आणि त्यांच्या सरकारचा एक हा प्रयत्न आहे. देशभरातल्या संपादकांची संस्था असलेल्या एडिटर्स गिल्डला याच्यात गंभीर असा धोका दिसतोय. त्यामुळे देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी यात लक्ष घालावं, हा विषय संसदेत उचलून धरावा, विरोध करावा आणि हा विषय हाणून पाडावा याचा प्रयत्न करावा म्हणून सर्व संपादकांनी मिळून राहुल गांधींना हे पत्र लिहिलंय. मला एक ऐतिहासिक गोष्ट नमूद करावीशी वाटते. जर्मनीत हिटलरने ज्या पद्धतीने सर्व लोकांचा आवाज दाबण्यासाठी, सर्व जनतेचा आवाज लोकांमध्ये पोचू नये, विषय समजू नयेत, समस्या समजू नयेत आणि काय मुस्कटदाबी केली जाते हे समजू नयेत, यासाठी माध्यमांवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला. पूर्ण माध्यम आपल्या ताब्यात ठेवायचा प्रयत्न केला. आजही जे विकले गेलेले पत्रकार आहेत, ज्यांना आपण गोदी मीडिया म्हणतो, त्यांच्या माध्यमातून मोदींनी हेच गेल्या दहा वर्षात, बारा वर्षात आता काम सुरू झालेलं आहे.
या माध्यमांना त्याची जराशीही खंत, खेद, लाज वाटत नाही. पण मोदी आता सर्वसामान्य माणसं जे व्यक्त होतात, आज रस्त्यात सजग असलेला प्रत्येक माणूस हा पत्रकार आहे. तो काहीही शूट करून लोकांपर्यंत न्यायचा प्रयत्न करतो. अनेक गोष्टी भल्याबुऱ्या असतील त्यात, पण लोक आपली मतं व्यक्त करतायत, लोक सजग व्हायला लागलेत. याचा परिणाम म्हणून आपण लोकसभेच्या निवडणुकीत पाहिला, लोकांनी व्यक्त होऊन जो निर्णय घ्यायचा तो घेतला आणि मी म्हणजे राज्य म्हणणाऱ्या मोदींना चपराक दिली. आज पैसे देऊन मागच्या दाराने लोक I S व्हायच्या परिस्थितीत निर्माण केलेली जी परिस्थिती आहे, चांगलं शासन, सुशासन, मोठ्या बहुसंख्येने आलेलं सरकार, त्यामुळं लोकांना धास्ती वाटेल, घाबरतील गैरप्रकार करण्यासाठी, अशी जी काही आत्तापर्यंतची भावना होती त्याला पूर्ण छेद दिला गेला आहे. यू पी एस सीच्या चेअरमन पदावर असलेली व्यक्ती आपल्यावर गंडांतर येऊ नये म्हणून राजीनामा देऊन अक्षरशः पळून जाते. नीट सारखी परीक्षा असेल, विद्यार्थ्यांची ससेहोलपट होते, अनेक परीक्षांचे पेपर फुटतात, आपलं नियंत्रण कुठल्याच परिस्थितीवर नाही आहे. अशी सगळी स्वरूपाची प्रश्नांची मोठी अशी जंत्री तयार झालेली असताना आणि लोकांनी याच्यावर चर्चा करणं, समस्या शोधणं, सरकारला प्रश्न विचारणं, प्रशासनाने त्याच्यावर काम करणं हे अपेक्षित असताना लोकांनी हे विषय बोलूच नयेत, लोकांचे विषय लोकांसमोर, जनतेसमोर, माध्यमांच्या माध्यमातून येऊच नयेत, याच्यासाठी जो काही प्रयत्न केला जातोय त्याचा अर्थ असा आहे की लोकशाही व्यवस्थेतला चौथा स्तंभ समजला जाणारा प्रसिद्ध माध्यमाचा जो सगळा जबाबदारीचा भाग आहे तो नष्ट करायचा, सर्वसामान्यांची तोंड दाबायची. चीनने हाँगकाँगच्या केसमध्ये असंच केलं, लोकांनी व्यक्त होऊ नये म्हणून सोशलिस्ट गव्हर्नमेंटने सगळं बंद करायचा प्रयत्न केला. देशाच्या विरोधात बोलणारा माणूस आहे असं जर कोणाला संशय जरी वाटला तर पोलिसांना अनिर्बंध अधिकार देऊन त्याला अटक करायची परिस्थिती निर्माण केली, अनेक लोकांना अटक केली. अशी व्यक्ती परदेशात असेल तरी त्याच्यावर खटला दाखल करायची योजना या सगळ्या कायद्यात त्यांनी केली. तोच कायदा जणू काही हिटलरच्या नंतर चायनाने ज्या काही पद्धतीच्या गोष्टी केल्या तो आपण भारतात आणतो की काय, आणि त्यातून भारताच्या लोकशाहीला नख लावायचा जो प्रयत्न मोदी आणि त्यांच्या या सरकारने केला आहे तो अतिशय गंभीर आहे. सर्वसामान्य लोकांनी याच्यावर विचार केला पाहिजे, जाब विचारला पाहिजे, कारण हा विषय सर्वसामान्य जनतेच्या, त्यांच्या मुलांचा, विद्यार्थ्यांचा, रोजगार मागणाऱ्या तरुणांचा, तरुणींचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा, ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत, जे जे विचारले जातील त्या सगळ्यांचा हा मुद्दा आहे. राहुल गांधी या प्रश्नाला वाचा फोडतीलच, पण मला असं वाटतं सजग नागरिक म्हणून आपली ही जबाबदारी आहे की अशा विषयांवर लक्ष ठेवायचं आणि त्याची समाजात चर्चा घडवून आणायची.
नमस्कार.